अगदी खरं म्हणताय तुम्ही, कारण हा जो शेपूट वळवळण्याचा प्रश्न आहे हा संपूर्ण मालिकेमध्ये आपण डिस्कस करत राहिलेलो आहोत आणि चौथी कसोटी आली तरी तो प्रश्न काही कुठं जात नाहीये. स्कोर काय होता? 5 आउट 213. प्रमुख फलंदाज बाद झालेले होते आणि त्याच्यानंतर 150 पेक्षा जास्त धावा या ऑस्ट्रेलियानी जोडलेल्या आहेत आणि 369चा स्कोर आता त्यांनी उभारलेला आहे. जर का हाच डाव एक 40 रन्सनी कमी झालेला असता तर भारतीय संघावरचं दडपण अजून कमी झालेलं असतं. पण हा प्रॉब्लेम जो आहे हा वर्षानुवर्ष चालू आहे. तळातले आपले जे बॅट्समन आहेत ते धावा करू शकत नाहीत आणि त्या उलट ऑस्ट्रेलियाची शेपूट मात्र नेहमी वळवळत राहते. याची दोन कारणं आहेत. एक तर तळातले फलंदाज येस तोपर्यंत भारतीय गोलंदाजांनी खूप षटकं टाकलेली असतात, त्यामुळे ते दमलेले असतात थोडेसे. ही एक गोष्ट होतीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे मान्य करायलाच लागेल की लायन असू देत, मिचेल स्टार्क असू देत, टीम पेन असू देत, हे सगळेजण या आणि विकेट काढा असे फलंदाज नाही आहेत. ते खडूस बॅट्समन आहेत, त्यांना बॅटिंगची कला आहे आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे कौशल्य सुद्धा आहे विकेटवर थांबायचं. आणि हा सर्वात मोठा अडचणीची गोष्ट ही आपल्या बाबतीत झालेली आहे. अप्रतिम बॅटिंग रोहित शर्मा करत होता, जम बसलेला होता, समोरच्या संघावरती दडपण त्यांनी टाकलेलं होतं. नवीन बॉल गिल आउट झाल्यानंतर त्याने आणि पुजारांनी मिळून बरोबर पार्टनरशिप बिल्डअप केलेली होती. नवीन बॉलची चकाकी हळूहळू कमी व्हायला लागलेली होती. स्पिनर आलेले होते, त्या ओव्हरमध्ये त्याला एक बाउंड्री सुद्धा मिळाली होती आणि त्याच्यानंतर त्याने हा फटका मारलेला आहे. प्रेस कॉन्फरन्समध्ये रोहितला हा प्रश्न विचारला गेला आणि तो म्हणाला, हा फटका मी नेहमी मारतो, हा माझा नैसर्गिक खेळ आहे, मी याचा जास्त विचार करणार नाही, हे रोहितचं म्हणणं आहे. त्याच्या उलट सुनील गावस्कर मात्र भडकलेले आहेत की कसोटी क्रिकेट खेळत असताना एक बाउंड्री तुला मिळालेली असताना हवेतनं फटका मारायचं कारणच काय आहे? त्यामुळे टेस्ट क्रिकेटमध्ये असा फटका मारणं आणि अशा पद्धतीने बाद होणं हे बेजबाबदारपणाचंच लक्षण धरलं जातं. रोहितला ते मान्य असू देत नाही तर नसू देत, आपल्या दृष्टीने मात्र तो फटका गरजेचा नव्हता. नुसता पाऊस नाही तर वादळी पाऊस हा ब्रिस्बेनला झालेला आहे. या आउटफिल्डला रेतीचं हे आउटफिल्ड असल्याने पाणी झटकन निघून जातं, पण असा पावसाचा व्यत्यय सामन्यामध्ये येणार हे आपण प्रिव्ह्यूमध्येच आपल्या प्रेक्षकांना सांगितलेलं आहे. त्यामुळे ह्याचा परिणाम मॅचवरती होणार आहे. आज सुद्धा बऱ्याचशा ओव्हर त्याच्यामुळे वाया गेलेल्या आहेत. भारताच्या दृष्टीने एका अर्थाने त्याचा थोडासा फायदाच झालेला आहे. आता परत हिंडून फिरून गाडी त्याच दिल्लीच्या चौकात येऊन थांबते की पुजारा आणि अजिंक्य रहाणेला मोठी भागीदारी करायला लागेल. हे दोन अनुभवी खेळाडू आहेत. अर्थात त्याच्यानंतर सुद्धा थोडीशी बॅटिंग आपल्याकडे नक्कीच आहे. मयंक अगरवालला खूप मोठी संधी या सामन्याच्या निमित्ताने मिळत आहे, कारण जर त्याच्या खराब कामगिरीनंतर तो टीम बाहेर गेला होता तर दुखापतींच्या इतर खेळाडूंच्या दुखापतीने तो संघात आलेला आहे, याचा फायदा त्याला घ्यायला लागेल.
पंतला गेल्या सामन्यातली इनिंग गेल्या सामन्यामध्ये सोडून द्यायला लागेल आणि आता नवीन लेग स्टंप घेऊन नवीन खेळी उभा राहायला लागेल. या सगळ्या गोष्टी थोड्याशा कठीण जरा जास्त आहेत, कारण सिडनीच्या तुलनेमध्ये गॅबाचं ब्रिस्बेनचं विकेट हे थोडंसं उसळी देणार आहे, स्विंग करणार आहे. त्यामुळे या सगळ्याचा विचार करता भारतीय संघापुढे या चालू दौऱ्यात आहे तसंच परत एकदा प्रचंड मोठं आव्हान सामन्याच्या तिसऱ्या दिवशी उभं राहणार.